पुण्यातील ड्रग्ज प्रकरणावरून वातावरण तापलेलं असताना आता महायुतीत आरोप प्रत्यारोपावरून वाद निर्माण झालाय. पुणे प्रकरणावर प्रतिक्रिया देताना मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा घटना घडल्याच नाहीत असं वक्तव्य भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं होतं. पाटलांच्या या वक्तव्यानंतर आता amol mitkari आणि रोहित पवार यांनी पाटलांचा चांगलाच समाचार घेतलाय. सर्वप्रथम हे प्रकरण समजून घेऊयात. पुण्यात शनिवारी रात्री एका हॉटेलमध्ये ड्रग्ज पार्टी सुरू असल्याचे व्हिडिओ समोर आले. हे व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ माजली. पुणे पोलिसांकडून याची गंभीर दखल घेत ड्रग्ज पार्टी सुरू असलेल्या हॉटेल सील करण्यात आलं. त्याचबरोबर 8 जणांवर गुन्हा दाखल करत 7 जणांना अटक देखील करण्यात आली. हे सगळं सुरू असताना दुसरीकडे या प्रकरणाने राजकीय वळण घेतलंय. चंद्रकांत पाटलांना या प्रकरणाबाबत प्रतिक्रिया विचारली असता मी पालकमंत्री असताना अशा घटना घडल्याच नाहीत असं ते म्हणाले. पाटलांच्या या वक्तव्याचा आता amol मिटकरींनी समाचार घेतलाय. मिटकरींनी थेट चंद्रकांत पाटलांवर आरोप केलेत. मिटकरी म्हणतात, चंद्रकांत दादा पुण्याचे पालकमंत्री असताना ड्रग्जसारख्या चिंताजनक घटना घडल्या नाहीत, कारण त्यांच्या आशीर्वादाने हे सर्व काही पुण्यात व्यवस्थित सुरू होतं. अजितदादा पालकमंत्री झाल्यामुळे या सर्व चिंताजनक घटना आज उघड झाल्या म्हणून चंद्रकांत दादा व्यथित आहेत. अमोल मिटकरींबरोबरच रोहित पवार देखील दादांच्या मदतीसाठी आले. रोहित पवारांनी ट्विट करत चंद्रकांत पाटलांवर हल्ला चढवलाय. रोहित पवार म्हणतात, मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा घटना घडल्याच नाही असं सांगणाऱ्या chandrakant patil दादांनी हे लक्षात घ्यायला हवं की तुम्ही पालकमंत्री असताना जानेवारी ते मे 2023 या अवघ्या 5 महिन्यात राज्यात तब्बल 7,000 कोटींचे ड्रग्ज सापडलं आणि विशेष म्हणजे त्यात देशात कुठेही उपलब्ध न होणाऱ्या कॅथा इडलूस या ड्रग्जचाही समावेश होता. आपल्या पालकमंत्री पदाच्या काळात अंमली पदार्थांच्या व्यापाराची पुण्यात जी पेरणी झाली त्याचंच पीक आज बहरत असून सांस्कृतिक पुणे हे पूर्णपणे उडते पुणे झाले. पुणे शहरात दररोज कोट्यवधींचा अंमली पदार्थांचा व्यापार होत असताना राज्याचे गृहमंत्री काय झोपा काढत आहेत का? अधिवेशनात गृहमंत्र्यांना लक्षवेधीच्या माध्यमातून मी पुण्यातील वाढत्या ड्रग्जचा मुद्दा समोर आणला होता, पण तेव्हा फडणवीस साहेबांनी गोल गोल उत्तर देऊन टाळाटाळ केली होती. सुपरफास्ट देवाभाऊ, किमान संवेदनशील विषयांवर तरी सिरियस व्हा. आजी माजी पालकमंत्री, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब सर्वांना विनंती आहे, पक्षविस्तारासाठी गुंडांना संरक्षण देणं थांबवा, अन्यथा या सांस्कृतिक शहरासह हा महाराष्ट्र भकास व्हायला वेळ लागणार नाही. एकीकडे पुण्यात रोज नवनवीन प्रकरणं समोर येत असताना दुसरीकडे या सगळ्यावरून राजकीय आखाडा देखील सुरू झालाय. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.